नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या सासवड नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आनंदीकाकी चंदूकाका जगताप या प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. त्यांना एकूण अकरा हजार तीनशे बासष्ट मते मिळाली असून त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार शिवसेनेचे सचिनजी भोंगळे यांना दहा हजार दोनशे एकाहत्तर मते मिळालेली आहेत. दहाशे एक्क्याण्णव इतक्या प्रचंड मतांनी काकी निवडून आलेले आहेत. सासवड नगरपालिकेवर पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला आहे. माजी आमदार संजयजी जगताप यांनी काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षात प्रवेश करून ही दिमागदार कामगिरी करून दाखवलेली आहे. राजवर्धिनी संजयजी जगताप, बाबाराजे जाधवराव व प्रमुख कार्यकर्त्यांनी सासवड शहरातील घरोघर टिपून काढून पक्षाचा झेंडा, कमळ चिन्ह घरोघरी पोहोचवले. संजय जगताप यांच्या ताब्यात गेली तीन दशकं ही नगरपालिका आहे, परंतु काँग्रेसऐवजी त्यांनी प्रत्येक वेळेस सर्व पक्ष एकत्र करून जनमत विकास आघाडीच्या नेतृत्वाखाली या निवडणुका जिंकल्या होत्या. पहिल्यांदाच कमळ चिन्हावर भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक जिंकलो जिंकून मोठी दिमागदार कामगिरी केलेली आहे. पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांना दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. सासवड शहरामध्ये जातीवाद करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पूर्णपणे असफल झालेला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही जातीपातीचे, नातेगोतेचे राजकारण मतदारांनी उधळून लावले होते. तोच कित कित्ता सासवडच्या नागरिकांनी या ठिकाणी जातपात न मानता सासवड शहराचा विकास कोण करू शकतो, कोणता पक्ष सासवड शहराचा पायाभूत सुविधा देऊ शकतो यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश संपादन करून दिलेले आहे. आजच्या झालेल्या निवडणुकीच्या निकालामध्ये बारा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे तर आठ नगरसेवक शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. या अगोदर भारतीय जनता पक्षाच्या एक उमेदवार बिनविरोध निवडून आले असून एक एका प्रभागातील एका महिलेची निवडणूक मात्र न्यायालयात प्रविष्ट झालेली आहे, त्यामुळे त्याचा निकाल अद्याप येणं बाकी आहे.
सासवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून सासवड शहरामध्ये गुलालाची उधळण, फटाक्यांची आतषबाजी आणि डीजेचा दणदणाट यासह सर्व प्रत्येक वार्डामध्ये मिरवणुका निघालेल्या आहेत. आमदार संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली सासवडच्या बाजारपेठेमध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आलेली आहे. प्रभागामधून निवडून आलेले उमेदवार पुढील प्रमाणे. प्रभाग क्रमांक एक अ राऊत माधुरी तेजस शिवसेना यांना बाराशे नऊ मतं मिळालेली आहेत. हिवरकर सारिका हिरामन या भारत भाजपच्या उमेदवार नऊशे सत्तावन्न मतं मिळून पराभूत झालेले आहेत. प्रभाग क्रमांक एक ब मधून मनोहर ज्ञानोबा जगताप या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराने हॅट्रिक करून तिसऱ्यांदा घवघवीत यश संपादन केलेले आहे. त्यांना अकराशे बारा मतं मिळालेली आहेत. त्यांनी शिवसेनेचे शुभम अनिल बापू जगताप यांना दहाशे चौतीस मते मिळालेली असताना अठ्ठ्याहत्तर मतांनी दणदणीत पराभव केलेला आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून वडणे लीना सौरभ या भारतीय जनता पक्षाच्या महिला उमेदवार सातशे चौतीस मते मिळून विजयी झालेले आहेत. त्यांनी शिवसेनेच्या गिरमे ज्योती चंद्रकांत यांना सहाशे मते मिळालेली असताना एकशे एकतीस मतांनी त्यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. प्रभाग क्रमांक दोन ब मधून भिंताडे बाळासाहेब बापूराव हे शिवसेनेचे उमेदवार सातशे पंचावन्न मते मिळून विजयी झालेले आहेत. त्यांनी दिनेश अण्णा भिंताडे या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा एकशे बेचाळीस मतांनी परा पराभव केलेला आहे. भिंताडे दिनेश यांना सातशे सहाशे तेरा मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये बोंडे शीतल प्रवीण भारतीय जनता पक्षाच्या महिला उमेदवार दहाशे तेरा मते मिळून विजयी झालेले आहेत. त्यांनी शिवसेनेच्या बोंडे नंदा राहुल यांना तीनशे चौऱ्याऐंशी मताने पराभूत केलेले आहेत. नंदा बोंडे यांना सहाशे एकोणतीस मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक तीन ब मधून ज्ञानेश्वर उर्फ माऊली काका गुलाबराव जगताप हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार दहाशे एकोणसत्तर मते मिळून विजयी झालेले आहेत. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार माने सूरज चंद्रकांत यांचा पाचशे पस्तीस मतांनी पराभव केलेला आहे. सूरज माने यांना पाचशे चौसष्ट मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणपिसे सोपान एकनाथ चौदाशे चव्वेचाळीस मते मिळवून विजयी झालेले आहेत.
त्यांनी अनिल पांडुरंग माने हे शिवसेनेचे उमेदवार यांचा पाचशे चार मतांनी पराभव केलेला आहे. अनिल माने यांना नऊशे चाळीस मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक चार ब मधून स्मिता सुहास जगताप या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यापूर्वीच बिनविरोध निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक पाच अ रत्ना अमोल मेत्रे या शिवसेनेच्या उमेदवाराने पंधराशे एकवीस मते मिळवून विजय संपादन केलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या मेत्रे मोनिका मनोज यांना बाराशे नव्वद मते मिळाली व त्यांचा दोनशे एकतीस मतांनी पराभव झालेला आहे. प्रभाग क्रमांक पाच ब मधून गिरमे मंदार विजय हे शिवसेनेचे उमेदवार सोळाशे सत्तावीस मते मिळवून विजयी झालेले आहेत. त्यांनी चौखंडे मयूर चंद्रकांत या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा तीनशे सतरा मतांनी पराभव केलेला आहे. मयूर चौखंडे यांना तेराशे दहा मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक सहा अ मधून अर्चना चंद्रशेखर बंडूकाका जगताप भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांना चौदाशे पंचावन्न मते मिळालेली आहेत. शिवसेनेच्या उमेदवार सिंधू जगताप यांना सहाशे एकोणपन्नास मते मिळालेली आहेत. सहाशे आठशे सहा मतांनी अर्चना चंद्रशेखर जगताप या भाजपच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक सहा ब मधून राजन भैया चंद्रशेखर जगताप हे भाजपचे उमेदवार चौदाशे नव्वद मते मिळवून विजयी झालेले आहेत. त्यांनी जगताप अभिजित गुलाबराव हे शिवसेनेच्या उमेदवारांचा आठशे अडुसष्ट मतांनी पराभव केलेला आहे. अभिजित जगताप यांना सहाशे बावीस मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक सात मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जगताप स्मिता उमेश या चौदाशे एकोणसाठ मते मिळून विजयी झालेले आहेत. त्यांनी शिवसेनेच्या उमेदवार विद्या श्रीकांत टिळेकर यांचा चारशे सत्तावन्न या घवघवीत मतांनी पराभव केलेला आहे. विद्या टिळेकर यांना एक हजार दोन मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक सात ब मध्ये टकले वैभव राजाभाऊ बबनराव हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांना बाराशे एकाहत्तर मते मिळालेली आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पवार प्रवीण काळूराम यांचा पंच्याहत्तर मतांनी पराभव केलेला आहे. प्रवीण पवार यांना अकराशे शहाण्णव मते मिळालेली आहेत.
प्रभाग क्रमांक आठ मधून शिवसेनेचे उमेदवार प्रीतम पप्पू मेत्रे हे नऊशे बहात्तर मते मिळवून विजयी झालेले आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुहास बापू लांडगे यांचा एकशे पंच्याहत्तर मतांनी पराभव केलेला आहे. सुहास बापू लांडगे यांना सातशे सत्त्याण्णव मते पडलेली आहेत. प्रभाग क्रमांक आठ ब मधून जगताप दीपाली अक्षराज शिवसेनेचे उमेदवार नऊशे चौतीस मते मिळून विजयी झालेले आहेत. त्यांनी भाजपचे उमेदवार राऊत शुभांगी संदीप आठशे चौतीस यांना मते मिळालेली आहेत. शंभर मतांनी त्यांचा पराभव केलेला आहे. प्रभाग क्रमांक नऊ भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रदीप उर्फ बंडूशेठ काशीनाथ राऊत हे सहाशे चौऱ्याऐंशी मते मिळवून विजयी झालेले आहेत. त्यांनी भिंताडे मंगेश रमेश या शिवसेनेच्या उमेदवाराचा एकशे एक मतांनी पराभव केला असून मंगेश भिंताडे यांना पाचशे त्र्याऐंशी मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक नऊ ब मधून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जगताप प्रियांका साकेत या नऊशे अडतीस मते मिळून विजयी झालेले आहेत. त्यांनी डॉक्टर अस्मिता रणपिसे या शिवसेनेच्या उमेदवारांचा सहाशे एकवीस मतांनी पराभव केला असून डॉक्टर अस्मिता रणपिसे यांना केवळ तीनशे सतरा मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून अ मध्ये गिरमे ज्ञानेश्वर उर्फ आबा साधू गिरमे यांनी नऊशे छत्तीस मते मिळवून या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराने विजय संपादन केलेला आहे. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार सुनील विनायक पवार यांचा सत्तावीस मतांनी पराभव केलेला आहे. सुनील पवार यांना नऊशे नऊ मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक नऊ ब मधून शिवसेनेच्या उमेदवार जगताप शिल्पा संदीप या नऊशे चोपन्न मते मिळवून विजयी झालेले आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सूर्यवंशी दीप्ती सुभाष यांचा शेहेचाळीस मतांनी पराभव केलेला आहे. दीप्ती सूर्यवंशी यांना नऊशे आठ मते मिळालेली आहेत. प्रभाग क्रमांक अकरा सर्व सासवड नगरपालिकेचे लक्ष लागून राहिलेल्या या प्रभागामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराने उच्चांकी मताने विजय संपादन केलेला आहे. अजित उर्फ हापूकाका जगताप यांनी सोळाशे सहासष्ट मते मिळवून दळवी राजेश विजय या शिवसेनेच्या उमेदवाराचा नऊशे ऐंशी इतक्या दणदणीत मतांनी पराभव केलेला आहे. राजेश दळवी यांना फक्त पाचशे शहाऐंशी मते मिळालेली आहेत. अशा प्रकारे सासवड नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकलेला आहे. सासवड नगरपालिकेच्या भारतीय जनता पक्षाच्या विजयी उमेदवार आनंदीकाकी जगताप व सर्व विजयी उमेदवारांचे माजी कृषी राज्यमंत्री दादा जाधवराव यांनी हॉस्पिटलमधून आवर्जून अभिनंदन केले आहे. दादा जाधवराव यांना किरकोळ त्रास होत असून त्यांना पुण्याच्या पुणे येथील रुबी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. धन्यवाद.